आजचा विषय आपला होणार आहे बघा, पितृपक्षांमध्ये आपल्याला असे काही संकेत मिळतात की आपल्याला समजतं की आपले पितर जे आहेत ते आपल्या जवळपास आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते मनापासून. आणि आजचा विषय खूप सुंदर असा होणार आहे. आपला पितृपक्ष जो आहे तो येणार आहे आणि पितृपक्षामध्ये आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. आपलं देवकर्म जे आपण करत असतो, वर्षभरात आपण देवकर्म करतो, देवांची पूजा पाठ सगळं काही करत असतो, पण बघा आपल्याला जर पितरांचा कृपाआशीर्वाद मिळाला नाही तर आपले कुठलंही कार्य हे पूर्णत्वाला जात नाही, ते देव देखील काही करू शकत नाही. म्हणून आपल्याला पितरांचा कृपा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं असतं. आणि त्यासाठी आपल्याला पितृपक्षांमध्ये असे काही संकेत असतात की ते संकेत जर आपण बघितले तर आपल्या लक्षात येईल की हे संकेत मिळाल्यानंतर आपल्यावर पितर हे म्हणजे प्रसन्न आहेत किंवा आपल्याकडून काही त्यांना अपेक्षा आहेत, तर ते सुद्धा जाणून घेऊया. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, आपला पितृपक्ष जो आहे, पितृ पंधरवडा जो आहे तो चालू होणार आहे. 7 तारखेला पौर्णिमा येत आहे आणि 8 तारखेपासून 8 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवसापासून चालू होणार आहे. तर 21 सप्टेंबर 2025 वार आहे रविवार या दिवशी संपणार आहे. तर ह्या कालावधीमध्ये, ह्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये जर तुम्हाला बघा अशा काही गोष्टी सामोरे आल्या तर नक्कीच समजा की आपल्या पितरांचा कृपा आशीर्वाद आहे किंवा आपले पित्र जे असतात ते सुखी आहेत किंवा आपल्यावर कृपा आशीर्वाद त्यांचा लाभत असतो. आपण देवकर्म करत असतो, देव सुद्धा बघा नवरात्रीमध्ये आपण जेव्हा पूजा करतो, देवी आईची पूजा करत असतो, तेव्हा आपण म्हणतो की देवाई आपल्याला भेटायला येत असतात किंवा देवांचा वास जो असतो तो पृथ्वी तलावर असतो. तर त्याच पद्धतीने सर्व पितृ अमावस्या पर्यंत जे 15 दिवस हे असतात, तर ह्या 15 दिवसांमध्ये आपले पितर देखील आपल्याला भेटायला येत असतात आणि त्याचेच संकेत मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम पहिला संकेत म्हणजे कोणता बघा, लाल मुंग्या. लाल मुंग्या जर तुमच्या घरात अचानकपणे येणे, जास्तीच्या लाल मुंग्या जर तुमच्या घरात आल्या तर समजायचं की हा एक पितरांचा एक संकेत आहे, चांगला संकेत आहे, शुभ संकेत म्हणून हा घ्यायचा आहे. आणि त्यामुळेच तुम्हाला सांगेल, जर लाल मुंग्या तुमच्या घरामध्ये दिसल्या तर लाल मुंग्यांना तुम्ही खडू वगैरे लावू नका, म्हणजे मारायचा प्रयत्न करू नका. तर त्यांना तुम्ही बघा साखर टाकू शकतात किंवा पीठ साखर टाकू शकतात, हळदी कुंकू आपण वाहायचं आहे, ते थोड्या वेळाने चालले जातील, पण अशा पद्धतीने आपण त्यांना घालवायचा प्रयत्न करायचा आहे, ना की त्यांना मारायचा प्रयत्न करायचा आहे. की हा एक शुभ संकेत मानला जातो पितरांचा, म्हणून लाल मुंग्या ह्या 15 दिवसांमध्ये येणं किंवा आपल्याला दिसणं खूप शुभ मानलं जातं. दुसरा संकेत म्हणजे असा बघा, आपली तुळस जी असते, आपल्या घरातील तुळस जी असते ती एकदम बहरते, एकदम छान दिसते, टवटवीत दिसते, तर एक शुभ संकेत हा मानला जाईल. तुमची तुळस जर सुकली असेल किंवा बहरत नसेल, अशी रोग पडलेला असेल किंवा सुकली असेल असं तुम्हाला वाटत असेल तर पितरांचा तुमच्यावर काहीतरी नाराज आहेत पित्र असं आपण समजावं. पण बहरलेली तुळस जर असेल तर नक्कीच आपण समजा की आपला पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर आहे. आणि सुकलेली असेल तर आपण पितरांच्या नावाने काहीतरी दानधर्म नक्कीच करावा असं मी तुम्हाला सांगेल. पुढचा असा संकेत आहे बघा, आपल्याला काळा कुत्रा दिसणे. या 15 दिवसांमध्ये काळा कुत्रा जर तुम्हाला दिसला तर हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. आणि काळा कुत्रा जो असतो तो हा पितरांचा दूत म्हणून समजलं जातं, म्हणून हा संकेत लक्षात घ्या. तुम्हाला जर या 15 दिवसांमध्ये कधीही काळा कुत्रा जर दिसला तर हा शुभ संकेत मानला जातो. त्यानंतर पुढचा मी संकेत सांगेल बघा, पिंपळाचं वृक्ष जे असतं, अगदी छोटंसं रोपटं तुम्हाला उगवताना कुठेतरी दिसत असेल तर ठीक आहे, पिंपळ वृक्ष दिसणं हा सुद्धा शुभ संकेत मानला जातो. आणि पिंपळ वृक्ष जर तुम्हाला दिसलं, छोटंसं रोपटं दिसलं किंवा उगवत आहे कुठेतरी, तर नक्कीच तिथे तुम्ही जल अर्पण करू शकतात किंवा दूध मिक्स करून तिथे अर्पण करू शकता. पिंपळ वृक्षाला तुम्ही दिवा सुद्धा लावू शकतात. तर या पद्धतीने छोटीशी पूजा या 15 दिवसांपर्यंत तुम्हाला त्या वृक्षाची पूजा करायची. हा देखील एक शुभ संकेत असा मानला जातो आणि आपला पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. पुढचा शुभ संकेत म्हणजे कोणता बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पितृपक्षामध्ये सर्वात जास्त, सगळ्यांमध्ये जास्त महत्व ते आहे कावळ्याला. आता कावळा जर तुम्हाला दिसला किंवा तुमच्या घराजवळ येऊन काव काव करत आहे, ओरडत आहे असं तुम्हाला जाणवत असेल तर नक्कीच समजायचं की आपले पितर आपल्याला भेटायला आलेले आहेत, आपल्यावर कृपा आशीर्वाद त्यांचा आहे. कावळ्याला निदान तुम्ही थोडं का असेना पाणी ठेवा किंवा दाणे काहीतरी ठेवू शकता तुम्ही, त्या पद्धतीने तुम्ही तिथे ठेवायचे आहेत. म्हणजेच त्यांना आपण पितरांच्या नावाने ठेवा, कुठेही ठेवा, गॅलरीत ठेवा, खिडकीत ठेवा किंवा टेरिसवर जाऊन ठेवा, अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकतात. हा सुद्धा एक शुभ संकेत असा मानला जातो. तसेच अजून एक सांगेल तुम्हाला, या 15 दिवसांमध्ये जर तुमच्या स्वप्नांमध्ये जर तुमचे पितर येत असतील, या 15 दिवसाच्या कालावधीत सांगत आहे मी तुम्हाला, तर त्याचा संकेत असा समजावा, हा स्वप्न दृष्टांत होणे किंवा ते तुम्हाला भेटायला येणे हा पण एक शुभ संकेत मानला जातो. आणि जर अशा काही गोष्टी तुमच्याबरोबर घडल्या, ते स्वप्नात आले, ते तुमचे वडील असू द्या, भाऊ असू द्या, बहीण असू द्या, जे कोणी नातेवाईक असू द्या, ते जर तुमच्या स्वप्नात आले तर शुभ संकेत मानला जातो. पण तुम्हाला अजून एक सांगेल यासोबत, जर तुमच्या स्वप्नात आले तर नक्कीच जे व्यक्ती आले त्यांचं नाव घेऊन तुम्हाला दानधर्म करायचंय काहीतरी, किंवा गाईला घास खाऊ घालायचा आहे, अशा पद्धतीने कुठलंही एक करा तुम्ही, तर त्यामुळे पितरांना सद्गती मिळत असते आणि त्यांचा कृपाआशीर्वाद आपल्यावर नेहमी राहत असतो. तर म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी ज्या मी सांगितल्या, ह्या जर तुम्हाला या 15 दिवसांच्या कालावधीमध्ये दिसल्या तर नक्कीच हे शुभ संकेत म्हणून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे आपल्याला देवी देवता आशीर्वाद देत असतात पूजा पाठ केल्यानंतर, त्याच पद्धतीने या पितृ पंधरवड्यामध्ये, या पितृपक्षामध्ये, या 15 दिवसांमध्ये जे काही शुभ संकेत दिसणार आहेत तुम्हाला किंवा जे काही अनुभव येणार आहेत, तर यानुसार तुम्ही त्यांचा अर्थ काढायचा आहे आणि या पद्धतीने त्यांची पूजाविधी आपल्याला करायची आहे. नक्कीच पितृपक्षांमध्ये आपले पितर हे आपल्याला भेटायला येत असतात, आपण कसे आहोत त्यांची आठवण आपल्याला आहे का हे सुद्धा बघायला येत असतात. आता हा श्रद्धेचा भाव म्हणजे भाग आहे सगळ्यांचा, अंधश्रद्धा याच्यात नाहीये, पण बघा आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ह्या गोष्टी मानण्यात येतात आणि सांगण्यात येतात. म्हणून मी तुम्हाला सांगेल, ज्यांचा भाव असेल नक्कीच त्यांनी बघा की अशा पद्धतीने तुमच्यासोबत घडतं का आणि अशा पद्धतीने त्याचा अर्थ काढायचा असतो. तर मग सांगितलेली माहिती अगदी छान होती आणि सुंदर होती, मला आवडली म्हणून तुमच्याबरोबर शेअर करायचा एक छोटासा प्रयत्न केला. तर मग सांगितलेली माहिती इथेच थांबवते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री swami samarth, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.